चला येस, स्पीडअप करा विनंती असेल. चला सनी,
पंकज आणि सुमित ना.
येस, मॅच इथे मात्र सुरुवात होईल.
बॉलर कोण आहे?
येस, मॅचला इथे मात्र सुरुवात होते.
सकाळचं आठ
चला speed up, right arm round wicket यावेळेस आपण पाहतोय. ओहो, यावेळेस मात्र आपण पाहतोय इथे डॉट बॉलची सांगता झाली. या डॉट बॉलची सांगता इथे होत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. ऑन साईडला इथे मात्र आपण पाहतोय थोडीशी चूक होत असताना मैदानामध्ये थोडंसं फंबल झालं. क्षेत्ररक्षक राज आपण पाहतोय. येस, दोन बॉलचा खेळ झाला आणि एक धाव धाव फलकावरती पाहायला मिळते. वन ऑन बोर्ड.
सागरदा नुसता माहिती धाव खातो नुसते.
यावेळेस आडवा बॅटिंग खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु इथे मात्र एकच धाव मिळेल. एका धावेच्या मदतीने धावफलक पोहोचेल तब्बल दोन या आकड्यावरती.
तिसरी दोनच ना.
यावेळेस डान्सिंग फटका खेळायचा होता. यावेळेस समीकरण बदलत आहे. आता मात्र तीन धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. चार बॉलचा खेळ झालाय. सन्नीचा विचार केला तर एक मोठा खेळाडू आहे. आणि ओहो, यावेळेस मात्र लिडिंग एज पाहायला मिळते. इथे मात्र फलंदाजाला परतावं लागेल. मोठा मासा गायला लागत असताना वाघाची शिकार केली आहे. Sumit back to duck out, फलंदाज बाद.
बॅट्समन
न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय
प्रेमनाथ.
प्रेमनाथ. ओहो, यावेळेस मात्र पाहतोय आपण डॉट बॉलची सांगता इथे मात्र झाली. या धावांचा विचार केला तर धावफलक पोहोचले तब्बल तीन या धावसंख्येवरती. थ्री ऑन बोर्ड. एक षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त झालाय. तीन धावा धावफलकावरती.
हॅलो, पुढील गोलंदाज Rahul. One plus one, no plus one. धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या झाली ती पाच, एक गडी बाद.
डिक्लेअर का नो प्लस?
अजून एक निर्धाव चेंडूची सांगता.
अजून किती मित्र मॅच आहे?
ऑर्गनायझर कोण आहे? बक्षीस समारंभ बाहेर घ्याल ना?
हा.
नाही, आम्ही आधीच थांबलोय.
हा बाहेर घ्या ना. नाही आता कारण बुकिंग आहे ना आमची.
बुकिंग कितीची बुकिंग होती?
अरे आठची बुकिंग होती.
किती वाजले?
झाले आठ वाजून गेले ना.
नऊ वाजले शेट.
सव्वा आठ वाजले.
म्हटलं तुम्ही आता मग बक्षीस समारंभ त्याच्यातही टाइमपास होईल, असं नको व्हायला.
नाही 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 अरे इथं करू आम्ही तसं टेन्शन.
लगेच तुमचं संपवा आणि बाहेर येऊन जा असं. कधी नव्हतं आमच्या इथं पोरं जमले सगळे, टायमाच्या आत पोहोचले पावणे आठ पासून.
धावसंख्या झाली ती आठ. पुढील चेंडू सुंदर असा टोलावलेला चेंडू आणि झेल बाद.
येणार टाक.
अक्षय थोडा स्वतःवर नाराज असेल,
मिलिंदचं आडनाव, रोशनदा, मिलिंदचं आडनाव काय?
फार वेळ काही त्याला लागला नाही परत यायला.
बी पण आहे ना, मिलिंद बी.
यावेळेस जर विचार केला तर थोडीशी लो स्कोरिंग मॅच यावेळेस पाहायला मिळते. न्यू बॅटर प्रफुल्ल आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये. अलॉंग विथ कार्पेट फटका सजवायचा होता, पाहावं लागेल, डायरेक्ट हिट करायचं होतं परंतु होताच नव्हतं झालं. एक जिथे धाव होती तिथे दुसऱ्या धावाचा प्रयत्न. यावेळी धक्का धक्का लागत असताना संघाला धावफलक पोहोचेल दहा आणि अकरा धावेची आवश्यकता या मॅच मध्ये. इलेव्हन रन्स टू विन. येणारे अठरा बॉल आणि अकरा धावांची गरज. चला स्पीडअप करा, चला टीम मॅरेथॉन अनेक्स, चला स्पीडअप करा सन्नी, चला वेळ घेऊ नका बघा, विनंती असेल. यावेळेस पहिल्याच बॉलवरती प्रहार केला, ऑफ साईडच्या दिशेने एक धाव मिळते. धावांचा श्री गणेश होत असताना टीम मॅरेथॉन अनेक्स या संघाचा आपल्याला पाहायला मिळतोय. वरुण आणि निनाद ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. बॉलिंग ट्रॅक वरती पंकज ऑफ साईडच्या दिशेने अलग विथ कार्पेट फटका सजवला. यावेळेस मात्र बॉल थांबणार नाहीये, बॉल जाईल दन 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 करत बाउंड्री लाईनच्या दिशेने आलेला हा चौकार. चार धावा, फोर रन्स. यावेळेस बॅकफुट पंच केला, इथे मात्र परत एकदा बॉल थांबणार नाहीये, जाईल सीमारेषा पार. मिळतील या चार धावा आणि या चार धावेच्या मदतीने धावफलक पोहोचेल दहा. फक्त आणि फक्त एका धावेची आवश्यकता या मॅच मध्ये. यावेळी सामना जिंकलाय. लाईट गेलेली आहे की काय? Hello hello hello.